संजय जाधव यांनी दिग्दर्शित केलेला duniyadari हा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीतील त्यावेळचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट होता. 25 करोड रुपयांचा पल्ला गाठणारा हा पहिला मराठी चित्रपट. 2013 साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने प्रेक्षकांना वेड लावले होते. मैत्री आणि प्रेमाची परिभाषा बदलणारा हा चित्रपट प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला. चित्रपटात लहानातील लहान भूमिका करणारे कलाकारही प्रेक्षकांच्या लक्षात राहिले. चित्रपटातील ही सुरेखा आपल्याला पटलेली हाय ही लाईन खूप गाजली. मात्र याच सुरेखाची भूमिका करणारी अभिनेत्री नंतर कुठेच दिसली नाही. ती एवढी वर्ष नक्की कुठे गेली हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. duniyadari या चित्रपटात अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, स्वप्नील जोशी, उर्मिला कानेटकर, जितेंद्र जोशी, सुशांत शेलार यांसारख्या कलाकारांची फौज होती. यात सुरेखा भाटे ही व्यक्तिरेखा दाखवण्यात आली होती, जी प्रेक्षकांच्या लाडक्या digyachi girlfriend होती. सुरेखा ही भूमिका चित्रपटात अभिनेत्री Richa Pariyalli हिने साकारली होती. मात्र या चित्रपटानंतर ती इंडस्ट्रीतून गायब झाली. रिचा त्यानंतर एकाही चित्रपटात दिसली नाही. परंतु duniyadari चित्रपटाला 10 वर्ष पूर्ण झाल्यावर चित्रपटाच्या टीमने चला हवा येऊ द्या या मंचावर हजेरी लावली होती. तेव्हा रिचा देखील तिथे हजर होती. ही अभिनेत्री सोशल मीडियावरही ॲक्टिव्ह नाही. 2013 साली duniyadari आल्यानंतर ती पुन्हा कुठेच दिसली नाही. ती वैयक्तिक आयुष्यात मीडियापासून लांब राहते. 2016 साली रिचाने रौनक शहासोबत लग्नगाठ बांधली असून ती तिच्या संसारात रमली आहे.